आमदार हिरामण खोसकर यांच्या वतीने अनेक भजनी मंडळांना भजनी साहित्याचे वाटप. इगतपुरी तालुक्यात सध्या भाद्रपद महिना असल्याने अनेक गावांमध्ये भजनी मंडळांच्या माध्यमातून हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. हिंदू संस्कृती व धार्मिकता टिकावी आणि वाढवावी यासाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या वतीने अनेक गावाच्या भजनी मंडळांना भजनी साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. आमदार खोसकर यांच्या संपर्क कार्यालयात तालुक्यातील माणिकखांब गावचे भैरवनाथ भजनी मंडळ तसेच बोरटेंभे गावचे महिला भजनी मंडळाला आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते भजनी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी अनेक गावाचे भजनी मंडळ साहित्य घेण्यासाठी उपस्थित होते. यामुळे संपर्क कार्यालयात जणू रंगला भजनी मंडळाचा पिंगा असे दृश्य दिसत होते. यावेळी प्रत्येक भजनी मंडळाला मृदंग पेटी, 10 टाळांचा संच देण्यात आला. या प्रसंगी माणिकखांब गावचे माजी सरपंच हरिश्चंद्र चव्हाण, ज्येष्ठ नेते जनार्दन माळी मामा तसेच बोरटेंभे गावचे पोलीस पाटील भगवान आडोळे यांचेसह समस्त भजनी मंडळांनी आमदार खोसकर यांचे आभार मानले.
सचिन, तुझ्याकडे घे. आमच्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे लोकप्रिय असे आमदार आदरणीय हिरामण दादा खोसकर यांनी हे एक असं भव्य आम्ही व्यक्तिमत्व आमच्या इगतपुरी तालुक्याला लाभलेलं आहे, जे कुठं जर इगतपुरी तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये जर कीर्तन चालू असेल सप्ताहामध्ये, तर एक तास टाळ घेऊन उभे राहणारं हे व्यक्तिमत्व. कुठं इगतपुरी तालुक्यात प्रवचन असो, कीर्तन असो, त्या ठिकाणी एक एक दोन दोन तास राहून सर्वांमध्ये रमणारं हे असं व्यक्तिमत्व. ते नुसतं राजकारणीच नव्हे, पण संप्रदायामध्ये सुद्धा हे असं भव्य आणि व्यक्तिमत्व आपल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याला लाभलेलं आहे. आज संपत नाना सकाळे यांच्या उपस्थितीमध्ये, जनार्दन माळी मामा यांच्या उपस्थितीमध्ये आमदार हिरामण दादा खोसकर यांनी तालुक्यातील शेकडो भजनी मंडळांना आज साहित्याचं वाटप केलं. त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं आमदार साहेबांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य आपल्याकडनं वेळोवेळी अनेक माध्यमातून घडत असतं. आज आपण वारकरी संप्रदायाला सुद्धा हे साहित्य देऊन या एक प्रकारे त्यांचं या ठिकाणी पाठीवरती कौतुकाची थाप म्हणून आपण या त्यांना साहित्य दिल्याबद्दल मी तुमचं तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.